तरी पण लोकांना खालनं हो ना हो ना हो ना ओरडत होते. म्हणजे मला बोलू द्या, थांबा.
आणि त्याच्यानंतर ऑडियन्स म्हणायचं मी आवली लवली कोहली, समीर दादा मंचावर, समीर दादा मंच.
मी ओली लावली कोळी. ती एनर्जी असते.
मी नाही रडत आहे, क्लोज घ्या पाहिजे ते, मी रडत नाहीये पण.
महाराष्ट्राची हास्य जत्रा जेव्हा जेव्हा नवा सीझन येतो तेव्हा दुप्पट नाही तिप्पट ऊर्जेने तो समोर येतो. आणि आता तर हे london वारी वगैरे करून आले, त्यामुळे काय ऊर्जा कमाल असणार आहे, we can't even imagine. आणि आता अर्थात हास्य जत्रेच्या सेटवर आपण भेटलोय, तुम्ही छान खूपच फ्रेश दिसताय, ये राज क्या है?
<laughs> एक्साइटमेंट.
एक्साइटमेंट,
नाही, पण असं ते तुम्ही असं ग्लोबल दौरा वगैरे करत
एक बूस्ट येतो की परदेशात पण किती लोक आपल्यावरती प्रेम करतात. सो ऑफकोर्स ईशाने US दौरा केलाय खूप मोठा, मी नुकताच london दौरा केलाय, त्यामुळे तो एक ग्लो असूच शकतो.
हो.
आणि london ला जाऊन तिथलं कुठलं थिएटर बघितलं, कारण तू थिएटर प्रेमी आहेस.
हो, तिथल्या शॉ थिएटरला आणि बेक थिएटरला आम्ही परफॉर्म केलं. शॉ थिएटर हे बर्नार्ड शॉ, जो जॉर्ज बर्नार्ड शॉ त्याच्या नावाचं आहे आणि त्यांनीच फुलराणीचाही जन्म दिला, त्याच्यामुळे <laughs> विशेष
त्यामुळे ते जरा विशेष हळवा कोपरा.
विशेष.
विशेष विशेष.
क्या बात आहे. मला असं वाटतं की खूपच छान छान एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही इथे आलेला आहात. आणि ईशा, काय तुझी एनर्जी काय म्हणते, वाट बघत होतीस का
हो,
प्लीज
नवा सीझन सुरू
ऑफकोर्स.
प्लीज ते सांग की US दौऱ्यामध्ये जेव्हा पुत्र नसावा ऐसा हे स्किट ते
आहे?
<laughs>
करायचे तेव्हा ईशाचे डायलॉग्स ऑडियन्स ईशाच्या आधी म्हणायचं, प्लीज तो किस्सा सांग.
हो. हे इतकं, इतकं, इतकं ओव्हरवेल्मिंग होतं ते. म्हणजे अ, अ, जेव्हा <laughs> म्हणजे जेव्हा समीर दादा कॉकटेल कॉकटेल म्हणजे काय?
अमेरिकेत पण हार्ड फॅन.
असं म्हणायचा, तेव्हा तुम्हाला कॉकटेल नाही माहिती? एवढं म्हटल्यानंतर त्यांना कळायचं की आता कॉकटेल येणार आहे. त्यामुळे एक दंगा सुरू व्हायचा आणि मग अख्खं कॉकटेल करून झाल्यावर समीर दादा विचारायचा की "हे तुला सगळं कसं माहिती?" आणि मला प्रॉपर थांबायला लागायचं, कारण अख्खा ऑडियन्स वाक्य घ्यायचा. येता जाता नजरेस पडतं.
येता जाता नजरेस पडतं.
मग मी अशी असायचे, "हां, बघा येता जाता नजरेस पडतं." त्यामुळे ते इतकं भारी वाटायचं की त्यांना आपण किती जवळचे आहोत. खूप खूपच मज्जा आली. <chuckles>
आणि असा एखादा london चा किस्सा जो तुला आता शेअर करावा असं वाटेल, परफॉर्मन्स मधला एखादा.
आमचं कोहली फॅमिलीचं स्किट होतं आणि सो आमच्या आणि ते पाठ होतं लोकांना ते स्किट. सो आम्ही इथे जे काही स्किट्स करतो त्याचं एक छान मिश्रण करून तिथे थोडंसं मोठं स्किट आम्ही सादर करतो फॉर लाईव्ह परफॉर्मन्स. तर आम्ही एंट्री झाल्या झाल्याच लोकं शिट्ट्या टाळ्या वाजवायला लागायचे आणि जेव्हा आम्ही म्हणाला मी शिवाली अवली कोहली, मी बिवाली अवली कोहली, मी पावली अवली कोहली, आणि त्याच्यानंतर ऑडियन्स म्हणायचं मी आवली लवली कोहली आणि मग पशादादा म्हणायचा.
मी ओली लावली कोळी. <laughs>
तर प्रत्येक वेळी आम्हाला थांबावं लागायचं आणि त्याच्यामुळे पशादादा जे ऑफ रिॲक्ट होतो त्या स्किटमध्ये ते आणखीन वर्क होत होतं. की एकदा असं झालं की नाही मी यांचा बाबा, मी अवली लवली कोहली, मी शिवाली अवली कोहली, मी बिवाली अवली कोहली, मी पावली अवली कोहली. लोक म्हणाले मी अवली लवली कोहली आणि पशादादा गॅप घेऊन म्हणाला मैंने तो पहले कह दिया अवली लवली कोहली. <laughs>
म्हणजे तिथे एक वेगळाच इम्प्रोव्हायझेशन.
तिकडे ऑडियन्स स्किट करत होतं आमचं.
आणि लाईव्हची मजा वेगळीच असते.
<laughs>
ते जे लाईव्ह तुम्हाला एनर्जी मिळत असते कलेक्टिव्ह, त्याची काहीतरी एक्स्ट्रॉर्डिनरी मजा असते. <laughs>
तर आता नवा कोरा सीझन जो असणार आहे याच्यात नवीन सरप्राईजेस काय असणार आहेत? We are all are excited.
खरं तर ते सरप्राइजेस आमच्यासाठी पण असणार आहेत, कारण की सचिन सर, दोन्ही सचिन सरांच्या मनात काय कॉन्सेप्ट्स आहेत आणि त्यांना आम्हाला कुठल्या भांड्यात टाकायचं आहे आता हे त्यांनाच माहिती. कारण सर मगाशी म्हणाले आपल्याला की सिरीजेस त्या असणार आहेत, पण काही काही नवीन कॅरेक्टर्स येणार आहेत सिरीजेसमध्ये. सो त्या नवीन कॅरेक्टर्समध्ये आम्ही कोणी असणार आहोत का, कशा पद्धतीने असणार आहोत, काय नवीन जोड्या होणार आहेत, या सगळ्यासाठी आम्ही पण तेवढेच एक्सायटेड आहोत आणि ऑन टोज आहोत की द्या आम्हाला काय करायचं आम्ही करतो.
प्रत्येक वेळेला एखादं स्किट, फ्रेश स्किट आलं की असं वाटतं की ओ हे इंटरेस्टिंग आहे, ह्याची सीरीज झाली पाहिजे. तर ते फिलिंग पण खूप इंटरेस्टिंग असतं. तर ते
मी एक ऐकलंय की तुमच्या अख्ख्या इंडस्ट्रीमध्ये अर्थात तुमचे तमाम मित्रमंडळ आहेच आहे, तर आता आम्हाला कळलं की इथे नवीन नवीन सेलिब्रिटी पण येणार आहेत, पण तुमची अशी कोण इच्छा आहे की हा इकडे आला पाहिजे, याच्याबरोबर स्किट करायला मजा येईल, हा ही कोणी असे कोण सेलिब्रिटी इकडे यायला हवेत असं तुला?
माझी एक खूप इच्छा आहे आणि त्याचं कारण खूप ऑब्व्हियस आहे, कारण मी आता त्याच्याबरोबर नाटक करते, त्याच्यामुळे मला फार असं वाटतं की शुभंकर तावडे एक एपिसोड तरी इथे यायला हवा.
<laughs> अच्छा, तिने यावं.
आग लगा देनी चाहिए उसने.
<laughs> आणि तो शुभंकरला रे.
शुभंकरला रिक्वेस्ट करू.
आणि मला इच्छा आहे सायली परब शेलारनी यावं, कारण तिने पहिला सीझन केला होता आणि तेव्हा ते राहून गेलं आणि आम्हाला ती माझी खूप जवळची मैत्रीण आहे आणि त्यानिमित्ताने जवळचा शो, जीवाचा एकदम जवळचा शो आणि ती एकत्र आलं तर खूपच मजा येईल असं मला वाटतं.
आणि आमच्या दोघींची अशी इच्छा आहे की अजय कांबळे याने सुद्धा यावं.
अजय कांबळे तो पण पहिल्या सीझन मध्ये होता.
मला वाटतं या सगळ्या फरमाईशी आपण नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचूया या इंटरव्ह्यूच्या मार्फत. जाता जाता मला एक विचारायचं आहे की अर्थात तुम्ही स्टेजवर इतकी धमाल करता की तेच ऐकून आम्ही हसून हसून लोटपोट होतो, पण अर्थात ते होतानाही वेगळेही काहीतरी मजा होत असते जी कदाचित आम्हाला नाही ऐकायला मिळत, नाही पाहायला मिळत, अशी काही मजा जी सेटवरची कुठली आता आठवते?
मला वाटतं हे आता प्रेस कॉन्फरन्स चालू असताना हे कितपत रेकॉर्ड झालं माहित नाही. सोफ्यावर आम्ही जो दंगा करत होतो की एक समीर दादा मंचावर, समीर दादा मंच, काहीच गरज नाही आहे फालतू, काय काहीच नाही.
ती एनर्जी असते. हो, एका पॉइंटला मी पण अशी ऊ ऊ ओरडले एकटीच आणि मग मी चेतनाला म्हटलं मी का ओरडते,
सो ती ना अशी तयार होते, अशी पास होत राहते एनर्जी की बनेला काहीतरी सुचलेलं असतं, त्यावर एक एक काय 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 म्हणलं, काय म्हणलं,
एनर्जी पास होत होती आमच्याकडे.
काय म्हणला, काय म्हणला, काय म्हणला.
काय म्हणलं, ओ काय म्हणलं, काय म्हणलं, ओ, अशी ती पास होते. आणि I think ती मजा आहे जी फारशी रेकॉर्ड होत नाही, की आम्ही जो थिल्लरपणा करतो सोफ्यावरती तो आम्ही.
रिहर्सलच्या दरम्यान एक व्यक्ती एक शब्द प्रत्येक वेळेला चुकीचाच काहीतरी फंबल पडतोय.
तर ते मग परफॉर्म करताना एक सगळ्यांचं लक्ष असतं, आता काय बोलणार. <laughs> तर ती इंटरनल गंमत सुरू असते. <laughs>
तुम्ही सगळेच खूप मातब्बर आहात, त्यामुळे तुमच्यासाठी अवघड काहीच नाहीये. तर सेलिब्रिटी तुमच्याकडे आता येणार आहेत नव्या कोऱ्या सीझनमध्ये, तर तुला असं कोणता सेलिब्रिटी यायला हवाय? कोणीही असेल,
मंदारचं नाव नाही घेऊ शकत.
तो ती कोणी
लिरिसिस्ट चालेल ना?
नाही, ऍक्टर.
हो, मला पहिलं नाव तेच आलं होतं. माझी मैत्रीण मयुरा पालांडे रानडे, ती पण ऍक्ट्रेसच आहे, नाटक तिचं सध्या चालू आहे.
ती पण ऍक्टरच आहे.
तर ती, कारण ती माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि मला या मंचावर तिच्यावर परफॉर्म करायला खूप आवडेल. <laughs>
अदरवाईज जो दंगा करता तो तुम्हाला स्टेजवर करायचा आहे असं आहे. ओके. आणि अर्थात आम्ही जसं मगाशी म्हटलं की तुम्ही सगळे परदेश दौरे काय काय करून आलेला आहात, तिकडची एखादी छान आठवण जी आत्ता शेअर करावीशी वाटेल या दोघींनी केली?
आत्ता जो आम्ही london चा दौरा केला त्याच्यामध्ये शेवटचं अवली लवली कोहली यांचं स्किट होतं. तर त्याच्या आधी मी एक अँकरिंग एक लिंक घेतली यांच्या स्किटबद्दलची. तर त्याच्या आधी माझं सासूसूनचं हे झालं होतं स्किट, तर मी त्या गेटअपमध्ये होते, तरी पण लोकांना खालनं हो ना हो ना हो ना ओरडत होते. म्हणजे मला बोलू द्या थांबा. मग मी हो ना हो ना हो ना घेतलं आणि बाई या गेटअपमध्ये ते करायला लावतात. म्हणजे लोकांचं एवढं प्रेम आहे ना आणि सगळ्यांवरच एवढं प्रेम आहे जे सगळे डायलॉग बोलायच्या आधी लोकांकडनं ते डायलॉग येतात, एवढं भारी वाटतं, खूप मजा आली.
एखादी खास आठवण किंवा एखादं काहीतरी पाहिलेलं छान ठिकाण?
तू एकदम हे केलंस, जखम मीठ चोळलंस माझ्या जखमेवर, कारण की नाही नाही रडत आहे मी, नाही रडत आहे, क्लोज घ्या पाहिजे होते, मी रडत नाहीये.
असं म्हणून मी मारेल.
पण मला london नाही फिरता आलं, म्हणजे मी नव्हते थांबले फिरायला म्हणून, पण मी नेक्स्ट टाइम जाईन, माझ्या नवऱ्याबरोबर जाईन. ओके.
ओके. अरे जरा वेगळं झालंय, वेगळी हास्य जत्रा रंगली आहे इकडे. पण मला असं वाटतं की हे स्पोर्टिंगली तू घेशीलच. आणि अर्थात तुम्ही तर ते जे काय
रडत नाही, थांबा, मी रडत नाही.
अगं हिथ्रो एअरपोर्टवर कसं वाटलं सांग?
एअरपोर्टला आम्ही खाली मांडी घालून फटकल मारून बसलो होतो.
बरो मार्केट आहे तिकडे, जे खूप फेमस तिकडचं मार्केट आहे. तर तिकडे फिरत असताना एक रॅन्डम marathi माणूस असा वळला, I am so sorry, मी एक फोटो काढू तुमच्यासोबत? आणि तिथे london मध्ये रॅन्डम फिरत असताना आम्हाला ओळखलं गेलं. ही खूप खूप मोठी गोष्ट आहे. आणि तो <laughs>
फक्त दादरमध्ये असं होत नाही, london ला. या नाही बोल ना.
नाही, एवढंच होतं.
क्या बात आहे.
तसंच मला ना एक रिसेंटली एका दुसऱ्या ऍडच्या वगैरे तिथे ना एक हरियाणवी मुलगा लुक टेस्टला आला होता आणि तो ना असा सारखा असा बघत होता आणि मग आता हरियाणवी आहे, याला काय माहिती असं होतं माझ्या मनात.
हरियाणवी
पण मग नंतर त्यांनी एकदम hello Isha Dey, I love, मैं marathi सीख रहा हूँ ये शो देख के, असं वगैरे सांगत होता.
म्हणजे तो फक्त बिंडोक शिकत असेल ना?
त्यामुळे
हे हास्य जत्रा अशीच चालू राहणार आहे.
Sure, कारण मला असं वाटतं हा इंटरव्ह्यू संपूच नाही, पण थांबावा लागेल, कारण पुन्हा पुन्हा यांना भेटण्यात एक वेगळी मजा आहे आणि तुम्ही पुन्हा पुन्हा खूप परदेश दौरे करणार आहात. हां, त्यामुळे don't worry. <laughs> Yes. आणि
जाणार आहेस तू फिरायला?
नवऱ्याबरोबर जाणार मी आणि शोला पण जाणार, शो करणार, मग नवरा पण येणार माझा, मग आम्ही खूप फिरणार.
रडू नको.
पण आम्ही नंतर केरळला गेलो होतो.
द्या इकडे, द्या इकडे. चला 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 चला.
यांचंही हास्य जत्रा अशीच चालू राहणार आहे. आपण घेऊया एक छोटासा ब्रेक.